नमस्कार मित्रांनो, आपले चॅनल Trek Yugवर आपले स्वागत आहे. माझ्या कोकण दौऱ्यात मी येऊन पोहोचलो आहे देवगडला. तर आजच्या व्हिडिओत माझी देवगडमधील एका दिवसाची भटकंती आपण पाहणार आहोत. एका दिवसात देवगडमधील कोणकोणती ठिकाणे पाहता येतात हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. मिठबावचा समुद्रकिनारा फार शांत सुंदर वाटत होता. त्याला कारण होतं तसंही, कारण तो सुंदर तर तसा होताच, पण त्याशिवाय सकाळची वेळ होती, सूर्योदय झाला होता नुकताच आणि आता सूर्य डोक्यावर आलेला आहे आणि मी पोचलो आहे कुणकेश्वरला. तर मिठबावपासून काही आठ किलोमीटर हे अंतर असेल आणि हा कुणकेश्वरचा हा समुद्रकिनारा आणि हे कुणकेश्वरचं मंदिर, अगदी समुद्रकिनाऱ्यावर हे मंदिर आहे. आणि हे मंदिर तसं बऱ्यापैकी सर्वांना माहिती आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. आणि आज अंगणेवाडीची जत्रा आहे. म्हणतात की कोकणातली अंगणेवाडीची जत्रा ही सर्वात मोठी जत्रा मानली जाते आणि या त्या जत्रेला कोणी टक्कर देणारे अजून कोणती जत्रा असेल तर ती कुणकेश्वरची होती आणि येत्या आठ तारखेला कुणकेश्वरची जत्रा होणार आहे. मी दिवसाची सुरुवात मिठबावपासून केली होती, त्यामुळे देवगडकडे येताना मला आधी कुणकेश्वर मंदिर लागले. या मंदिरापासून देवगड फक्त सहा किलोमीटर अंतरावर आहे. महाशिवरात्रीला इथे फार मोठी जत्रा भरते आणि या जत्रेची तयारी इथे सुरू होती. अशी एक आख्यायिका सांगितली जाते की पांडव अज्ञातवासात असताना ज्यावेळी ते या तीर्थक्षेत्री पोहोचले होते त्यावेळी त्यांनी इथे काही शिवलिंग स्थापित केले होते. तर ज्यावेळी आहोटे असतील त्यावेळी ही शिवलिंग पाहायला मिळतात. तर आता आहोटी आहे त्यामुळे नेमकं मला माहिती नाही. हा इथे एक पुढे दिसतंय, असे अजूनही काही असतील. आणि योगायोग छान होता की ज्या वेळेला आपण पोचलोय त्यावेळी आहोटी आहे, त्यामुळे हे शिवलिंग पाहता येतात. येथील खडकात छोटे छोटे खड्डे तयार झालेले आहेत आणि या छोट्या छोट्या खड्ड्यांमध्ये पण समुद्रातील जैवविविधता पाहायला मिळते. मग काय, माझ्या कॅमेराने स्कुबा डायव्हिंगसाठी पाण्यात सूर मारला. एक शिवलिंग आपण तिथे जो मंदिराच्या अगदी मागे काळा खडक आहे त्या काळ्या खडकावर पाहिलं होतं आणि तिथे मला तरी तो एकच शिवलिंग दिसला. अजून मंदिराच्या खाली उतरल्यावर जो beach, वाळूचा जो beach लागतो तिथे काही अजून शिवलिंग दिसत आपल्याला. इथे काय, तिथे काय, तिथे पुढे काय.
हे आहे पोखरबाव गणपती मंदिर. रस्त्याच्या कडेला असलेले हे मंदिर आधी सर्वसाधारण वाटते, पण मंदिराखाली गेलेल्या पायऱ्यांमार्गे जेव्हा आपण खाली पोहोचतो तेव्हा आश्चर्याचा एक सुखद धक्का बसतो. डोंगरातील नैसर्गिक भुयारातून इथे अव्याहत ओढा वाहत असतो. या ओढ्याच्या शेजारीच एक शिवमंदिर पाहायला मिळते. या मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये येथील पुजाऱ्याला दृष्टांत झाला, त्यानुसार हे शिवलिंग पाण्यातून वर काढून स्थापित करण्यात आले. मुळात या स्थानाचे नाव पोखरबाव आहे, ते त्याच्या भौगोलिक रचनेमुळेच. पोखरलेला डोंगर आहे म्हणून पोखर आणि त्यातून वाहणारा ओढा, तळे किंवा विहीर म्हणजे बाव, म्हणजेच पोखरबाव. पावसाळ्यात येथील ओढा दुथडी भरून वाहत असतो, त्यामुळे पावसाळ्यात इथे आलात तर ही सुंदरता दुपटीने वाढते. मंदिरासमोर ही ओढ्याच्या मध्ये एक सुंदर शिवप्रतिमा पाहायला मिळते. इथे पाण्यात जर उघड्या पायाने गेलात तर निसर्गाने अगदी मुफ्त प्रदान केलेला फिश पेडिक्योर मिळतो. Devgad beach जवळील डोंगरावर पवनचक्क्यांचा समूह आहे. इथेच एका पार्कचीही निर्मिती केली गेली आहे. या बागेतून फिरताना एकीकडे पवनचक्क्यांची फिरती पाती पाहता येतात, तर दुसरीकडे निळाशार समुद्र आणि किनारा पाहता येतो. इथे येण्याची आदर्श वेळ सूर्यास्ताची वेळ असू शकते, पण मी इथे भर दुपारी आलो होतो. यावेळी समुद्राचा निळाशार रंग खुलून दिसतो. पवनचक्क्यांच्या इथून निघून मी आता देवगड किल्ल्याच्या इथे आलो आहे आणि आता आपण बालेकिल्ल्यात प्रवेश करतोय. बालेकिल्ला एवढ्यासाठीच म्हणतोय की किल्ल्याचा परिसर तसा फार मोठा आहे आणि रस्ता बालेकिल्ल्यापर्यंत येतो आणि बरेच असे अवशेष आहेत किल्ल्याचे जे पसरलेले आहेत, तर त्यासाठी भरपूर फिरावं लागतं. तर सा सर्वसाधारणपणे जेही पर्यटक इथे येतात किंवा किल्ला फिरायला येतात ते डायरेक्ट बालेकिल्ल्यापर्यंत येतात, बालेकिल्ला पाहून मग परत जातात. तर आपल्याकडेही तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे आपण ही यावेळी फक्त बालेकिल्ला पाहणार आहोत.
तिथपर्यंत आपल्याला अशी संपूर्ण पसरलेली तटबंदी दिसते, बुरुज दिसत आहेत, त्या बाजूला समुद्र आहे. आणि किल्ल्याचं भौगोलिक स्थान असं आहे की ही जी या भागात ही टेकडीसारखी एक निमुळती जागा गेलेली आहे समुद्रात, त्याच्यामुळे तिन्ही बाजूंनी या किल्ल्याला संरक्षण भेटतं आणि त्याचमुळे या किल्ल्याचं महत्त्व फार जास्त राहिलेलं आहे. किल्ल्यांमध्ये ना देवी देवतांचं स्थान असतंच, पण त्यातल्या त्यात हनुमानाचं आणि गणपतीचं असतंच असतं. तसंच आपण या दरवाजातून आत प्रवेश केला तर आधी आपल्याला हे हनुमान हनुमानाचं छोटंसं मंदिर पाहायला मिळतं आणि मग ते पुढे आता गणपतीचं मंदिर आहे. या मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार झाला असला तरी आतील गर्भगृहातील गणपतीची मूर्ती ही पुरातनच आहे. हनुमानाचं मंदिर पाहिलं आपण, आता गणपतीचं मंदिर पाहिलं. आता त्यानंतर आपण जी पूर्ण तटबंदी बुरुज आहेत ना त्याच्यावरून चालत चालत किल्ला पाहू शकतो. तर इथे तटबंदीवर आल्यावर ना आपल्याला या बालेकिल्ल्याच्या बाहेर पाहिलं तर हा खंदक नजरेत येतो. जास्त तरी या खंदकाची खोली असेल तीन मीटरची, अडीच ते तीन मीटर, आणि तेवढीच रुंदी आहे. तर जसं मी वाचलं इतिहासात असा उल्लेख आहे की हे खंदक जसे बाकीचे खंदक जसे पाणी भरले जायचे जेणेकरून शत्रू ज्यावेळी हल्ला करायचा तर किल्ल्यांवर चढाई करणं तेवढं त्याला सोपं नाही गेलं पाहिजे. तर इथे खंदकांमध्ये जसं पाणी भरलं गेलेलं नाही आहे, पण इथून जे दगड काढलेत तर इथलेच दगड काढून मग या किल्ल्यावर जे काही बांधकाम झालेलं आहे, जो काही दगड वापरला गेला आहे तर तो इथून खोदून काढलेला आहे. आणि त्यामुळे झालं असं की किल्ल्याची उंची वाढवता आली, कारण आपल्याला ही पूर्ण जर हाईट दिसत असेल भिंतीची, कारण तो खंदक जो खोदलेला आहे ती हाईट पण आपल्याला भेटली आणि त्याच्यावर जे बांधकाम परत झालं त्यामुळे ती अतिरिक्त उंची या तटबंदीला किंवा बुरुजाला मिळालेली आहे. किल्ल्याचा विस्तार तसा काही फार मोठा नाही, पण इतिहासात या किल्ल्याचे स्थान फार महत्त्वाचे होते. किल्ल्याचा इतिहास डिस्क्रिप्शनमध्ये दिला गेला आहे. जसं मी म्हटलं की किल्ल्याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. इथे हा समुद्र आहे तो तसा आत शिरतो, मग त्या बाजूलाही पाणी आहे, त्यामुळे तिन्ही बाजूंनी किल्ल्याच्या तिन्ही बाजूंनी या किल्ल्याला संरक्षण मिळतं आहे. राहिला भाग या बाजूचा तर हा जमिनीशी ही टेकडी जी आहे ती अशी कनेक्टेड आहे, त्यामुळे अधिक सुरक्षा म्हणून फक्त या बाजूला ही तटबंदी आणि हे जे बुरुज आपल्याला पाहायला मिळतात. या किल्ल्यात तुम्ही हा लाईट हाऊसही पाहू शकता.
हा झाला वरचा भाग. अगदी जसा आपण वेंगुर्लेला पाहिला होता तसाच हा लाईट हाऊस आहे, पण ही जागा मला त्यापेक्षा थोडी छोटी वाटते. आणि जर असं आपण बाहेर आलो, इथून बाहेर येण्याचा हा दरवाजाही छोटा आहे, वाकून यावं लागतं. बाहेर येताच मग आपल्याला असा समुद्र दिसतो. परत इथून पूर्ण किल्ला आपल्याला पाहता येतो. आणि या बाजूला ही पाहिलं ना आपल्याला या टोकावरची बुरुज आपल्याला दिसत आहेत. इथे एक दिसतोय मला, तिथे एक बुरुज दिसतोय. तर इथे काही अवशेष आहेत, पण या भागात तशी फिरायची परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण फक्त लाईट हाऊसपर्यंत हा लाईट हाऊस पाहून आपल्याला निघावं लागतं इथून. देवगडमध्ये तुम्ही Devgad beach शिवाय अजून दोन beach पाहू शकता. एक आहे तारामुंबरी आणि एक मीठमुंबरी. तर मीठमुंबरी बीचवर मी चाललोच होतो, तर तारामुंबरी काढून मीठमुंबरीला जाताना एक ब्रिज लागतो. हा तो ब्रिज आहे आणि आता हा तुम्ही व्ह्यू पाहू शकता. सुंदर मंदिर आणि खाडी, आणि इथे ही नदी समुद्राला मिळते. तर या बाजूचा जो beach आहे, इथे beach आहे तो तारामुंबरी आहे आणि त्या बाजूला मीठमुंबरी आहे. तर आता आपण मीठमुंबरीवर चाललो.
माझ्या konkan दौऱ्यात मी भरपूर असे पूल पाहिलेत, पण मला सर्वात जास्त आवडलेला पूल हाच होता. मीठमुंबरी किनाऱ्याकडे रस्त्याच्या दुतर्फा असे सुरूचे बन पाहायला मिळते, ज्यामुळे या समुद्र किनाऱ्याचे सौंदर्य काही पटीने वाढले आहे.
किती सुंदर हे सुरूचं बन आहे पहा ना. हा रस्ता आला असा आणि हे पूर्ण असं सुरीची झाड आहेत पूर्ण. हे एवढं सुंदर आहे ना, फक्त मनुष्य नावाचा प्राणी या पृथ्वीतलावर असला नाही पाहिजे, कारण पूर्ण कचरा केलेला दिसतो इथे. तरी पण पहा किती सुंदर, किती सुंदर आहे आणि किती दाट आहे आणि असं लांब लचक पसरलेलं आहे. अप्रतिम beach आहे, अप्रतिम. इथे फिरता फिरता आपल्याला इथेही कासवाची हॅचरी पाहायला मिळाली. आता बरेचसे beach असे असतात ना जे लांब लचक असतात ना, सगळे सिमिलर वाटतात, पण बऱ्याच वेळा आपण गुगल मॅपवर जर आपण थोडंसं सर्च केलं ना, जिथे नदी समुद्राला येऊन मिळते ना, असे बीचेस ना खास असतात. म्हणजे आतापर्यंत मी जिथून खालून सुरुवात केली इथपर्यंत पोहोचलो, तर मी असे भरपूर बीचेस मी एक्सप्लोअर केले जिथे नदी समुद्राला येऊन मिळते आणि तो संगम पॉईंट तिथे एक क्रिएट होतो ना, ते beach एकदम एक नंबर असतात. आणि त्यापैकी हाही एक beach.
म्हणजे हा तारामुंबरी beach, तिकडे तो सॉरी हा मीठमुंबरी beach आहे आणि त्या साईडला तारामुंबरी beach आहे. आणि ही जी नदी येते, ज्या ब्रिजवरून आपण आलो ती नदी येते वरमवाडी असं काहीतरी या नदीचं नाव आहे.
किनाऱ्यालगतच्या रस्त्याने तुम्ही अजून पुढे गेलात तर तुम्हाला हा नजारा पाहायला मिळतो. याच रस्त्याने पुढे कुणकेश्वरला पोचता येते. जमीन आणि समुद्राच्या मधली सीमा जणू इथे रस्त्याच्या रूपात आखली गेली आहे आणि अशा रस्त्यावरून प्रवास करताना आपण भूलोक आणि समुद्रलोकाशी एकरूप होऊन जातो. बऱ्याच वेळा प्रवास लांबलचक असू शकतो, पण एखादे वळण असेही येते जिथे तुम्ही तुमचा पूर्ण प्रवास थकवा विसरून जाता आणि म्हणूनच असे एखादे वळण शोधत मी प्रवास करत राहतो. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा. येथील अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकर भेटू. Good bye.